नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. चैत्र शुक्ल नवमी ही प्रभू श्री रामचंद्रांची जन्मतिथी आहे. संत नामदेव लिहितात, उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्षी ही नवमी, उभे सुरवर व्योमी, माध्यान्हासी ये दिनकर, पळभरी होई स्थिर. अशा या शुभ मुहूर्तावर प्रभू श्री रामांचा जन्म झाला. राम आणि त्यांचे चरित्र आपल्या संस्कृतीला भूषणभूत आहे. प्रभू श्री राम आपल्या कुटुंबासाठी, धर्मासाठी आणि देशासाठी झटले. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून आपण गौरवतो आणि आजही त्यांचे गुणगान सर्वत्र भक्तिभावाने केले जाते. राजा दशरथांना संतती नव्हती. पुत्रकामेष्ठी यज्ञानंतर त्यांना राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे चार पुत्र झाले. प्रभू श्री रामचंद्र हे भावंडांमध्ये वडील होते. त्यांच्या या तिन्ही भावंडांनी वडीलकीचा मान राखून त्यांच्या आज्ञेत राहणे पसंत केले. प्रभू श्री रामांच्या चरित्राला जी उज्ज्वलता प्राप्त होते ती ते आणि त्यांचे कुटुंब यांनी परस्परांना जे सहकार्य दिले, परस्परांचा मान आणि स्थान वाढवण्यासाठी जो त्याग केला, कष्ट उपसले याची कहाणी आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा आदर्श आपल्या देशाने आणि संस्कृतीने चिरकाल बाळगला आहे. दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा अशा शब्दात समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा गुणाढ्य श्री रामचंद्रांचा यथोचित गौरव केला होता. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंतचा जो काळ असतो याला रामनवरात्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं, ज्याला आपण चैत्र नवरात्री म्हणतो. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची तर सेवा करतोच करतो, पण या रामनवरात्रीमध्ये रामायणाचं पठण करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. आणि गुढीपाडवा ते श्री रामनवमी, श्री रामरक्षा जी आहे ती सुद्धा सिद्ध केली जाते. श्री रामरक्षा कशी सिद्ध करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. रामरक्षा तुम्हाला सिद्ध जरी करायची नसली तर या रामनवरात्रीमध्ये दररोज एक वेळा किंवा शक्य झालं तर दररोज अकरा वेळा श्री रामरक्षा म्हणण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही जर गर्भवती असाल तर आपल्या पोटावर उजवा हात ठेवून तुम्ही दररोज रामरक्षा म्हणू शकता. देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा, धूप अगरबत्ती लावायची आणि आपल्या पोटावर उजवा हात ठेवून तुम्ही रामरक्षा ऐकू शकता, जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर. असं दररोज केलं तर म्हटलं जातं की आपलं बाळ जे आहे ते सुदृढ जन्माला येतं. तुम्हाला जर प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम्स वगैरे असतील तर ते सगळे दूर होऊन अगदी तुमचं बाळ जे आहे ते छान गुटगुटीत जन्माला येतं. तर नक्कीच तुम्ही हे करू शकता. आणि असंही म्हटलं जातं की ज्या मुलांना स्पष्ट बोलता येत नाही, जे बोबडं वगैरे बोलतात, तर त्यांना रामरक्षा शिकवायची, त्यांना रामरक्षा म्हणायला लावायची. जर जेव्हा ते रामरक्षा शिकतील, रामरक्षा म्हणतील तर त्यांची जड जीभ जी असते ना ती वळायला लागते आणि ते स्पष्ट बोलू लागतात. तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करून बघू शकता.
कारण की बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत श्री रामनवमी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने श्रीराम जन्म घरच्या घरी कसा साजरा करावा, प्रभू श्री रामचंद्रांना नैवेद्य काय दाखवावा, त्यांना कोणता नैवेद्य आवडतो, त्याचबरोबर स्तोत्र मंत्र या दिवशी सेवा काय करावी, अश-, अजून बरीचशी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये रामनवमी जी आहे ती सहा एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आलेली आहे. श्री रामनवमीच्या दिवशी घरातील सर्वांनी सकाळी लवकर उठायचं आहे, दार स्वच्छ करून घ्यायचं, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, दरवाजाला तुम्हाला जर भेटले तर आंब्याचे पानं आवर्जून लावायचे. सकाळी लवकर देवपूजा करून घ्यायची आहे. शक्य झालं तर सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. देवपूजा करताना प्रभू श्रीरामांची तुम्ही पूजा करून घेतली तरीसुद्धा चालेल. आणि दुपारी माध्यान्हकाळी म्हणजे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांना किंवा बारा वाजून चाळीस मिनिटांना त्यावेळेला तुम्ही, अ, अजून एक वेळा म्हणजे त्यांचा जन्म करून त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला तरीसुद्धा चालतो, किंवा तुम्ही दुपारी डायरेक्ट बारा एकोणचाळीसला पूजा केली तरीसुद्धा चालू शकते, तुमच्या मनावर आहे. तर सकाळी देवपूजा करताना तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती वगैरे तुमच्याकडे असेल तर त्यावर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा पुरुष सूक्त म्हणून प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करून घेऊ शकता. मूर्ती तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे फोटो आहे तर तो फोटो सकाळी देवपूजा करताना स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्ही स्पेशल पूजा मांडणी करत असाल तर एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा. सुरुवातीला जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर फरशीवर एखादं स्वस्तिक काढायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं आणि प्रभू श्रीरामांचा फोटो तुमच्याकडे असेल तर भिंतीला टेकून फोटो ठेवायचा आणि तुमच्याकडे मूर्तीसुद्धा असेल तर त्या फोटोच्या समोर तुम्हाला मूर्ती ठेवायची आहे. ही सकाळची तुमची, अ, पूजा झाल्यानंतर इथे तुम्ही ठेवून घेऊ शकता. आणि दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांना आपल्याला प्रभू श्रीरामांचा जन्म करायचा आहे. मग दुपारी बारा एकोणचाळीसला काय करायचं, तुमच्याकडे जर पाळणा असेल आणि मूर्ती असेल तर पाळणा त्या फोटोच्या समोर ठेवायचा आणि त्या पाळण्यात तुम्ही मूर्ती ठेवू शकता. आणि पाळ-, पाळणा हलवून जर तुम्हाला, अ, प्रभू श्री राम जन्माचा पाळणा म्हणता येत असेल किंवा तुम्ही यूट्यूबवर जरी पाळणे टाकले तर तुम्हाला येऊन जातील पाच पाळणे म्हणून प्रभू श्री रामांचा जन्म तुम्ही करू शकता. बाकी पाळणा वगैरे काही नसेल तर दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी देवासमोर दिवा लावायचा. जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे सुद्धा दिवा, धूप, बत्ती लावायची. प्रभू श्रीरामांना धूप, दीप, अ, फुलं, हार जे काही तुमच्याकडे आहे ते सगळं अर्पण करायचं आहे. आणि प्रभू श्रीरामांचा आवडता नैवेद्य म्हणजे खीर. खीर प्रभू श्रीरामांना खूप प्रिय आहे, त्यामुळे तांदळाची खीर तुम्ही बनवू शकता. त्यावर तुळशीपत्र ठेवून प्रभू श्रीरामांना खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तांदळाची खीर तुम्हाला बनवणं शक्य नसेल तर तुम्ही शेवयाची बनवली तरीसुद्धा चालेल, पण ट्राय करा की तांदळाची बनवावी. आणि तांदळाची शेवयाची दोन्हीही शक्य नसेल तर किमान बासुंदी बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि हेही शक्य नसेल तर शिरा बनवून शिऱ्याचा नैवेद्य प्रभू श्रीरामांना तुम्हाला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दाखवायचा आहे. आणि श्रीराम जन्म झाल्यानंतर तुम्हाला श्रीरामरक्षा शक्य झालं तर अकरा वेळा म्हणायची आहे आणि अकरा वेळा शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी श्रीरामरक्षेचं तुम्हाला दुपारी बारा एकोणचाळीस नंतर पठण करायचं आहे. या दिवशी शक्य झालं तर रामायणसुद्धा तुम्ही वाचू शकता किंवा मोबाईलवर टी व्हीवर लावून तुम्ही घरामध्ये ऐकू शकता. या दिवशी आवर्जून श्रीरामरक्षा स्तोत्र जरी आपण म्हटलं किंवा ऐकलं तरी त्यानंतर मारुती स्तोत्राचं अवश्य पठण करावं किंवा मारुती स्तोत्र ऐकावं किंवा तुम्ही हनुमान चालिसा म्हटली किंवा हनुमान चालिसा ऐकली तरीसुद्धा चालतं. श्रीरामनवमीच्या दिवशी उपवाससुद्धा ठेवला जातो. या दिवशी संपूर्ण आठ प्रहर उपवास केला जातो, म्हणजे दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, चहा, दूध, ज्यूस, फळं तुम्ही घेऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी सकाळी जिथे आपण पूजा मांडणी वगैरे केली आहे त्याची उत्तर पूजा करून तुम्हाला जो रामनवमीचा उपवास तुम्ही धरलेला आहे तो सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करण्यासाठी जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे दिवा लावायचा, धूपबत्ती ओवाळून घ्यायची, त्यानंतर दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर जागची जागेवर जे फोटो मूर्ती आहेत ते तुम्हाला उचलून ठेवायचं आहे. आणि मग यानंतर तो जो नैवेद्य तुम्ही काही उत्तर पूजा करताना दाखवलेला असेल तो घरातील सर्वांनी सुरुवातीला ग्रहण करायचा आणि त्यानंतर सात्विक जेवण बनवून वरण भात भाजी पोळी ज्यामध्ये कांदा लसूण नसेल असा स्वयंपाक बनवून तो खाऊन तुम्हाला श्रीरामनवमीचा उपवास जो आहे तो दशमीला म्हणजेच दुसऱ्या दिवशी सात तारखेला सोडायचा आहे. तर या प्रकारे तुम्ही श्री रामनवमी किंवा श्रीराम जन्म सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला साजरा करू शकता आणि सात तारखेला दुसऱ्या दिवशी श्रीरामनवमीचा उपवास सोडू शकता. आणि या दिवशी आवर्जून श्रीरामरक्षेचं पठण करा किंवा ऐका, रा शक्य झालं तर रामायण ऐका किंवा रामायण वाचा आणि आवर्जून रामरक्षेच्या नंतर मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचं पठण करा. आणि प्रभू श्री रामचंद्रांना दाखवलेला जो खिरीचा नैवेद्य आहे तो थोडासा अर्धा तास वगैरे तिथे ठेवून त्यानंतर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून तो ग्रहण करावा. नमस्कार, तुम्हा सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.